पिघला दे जंजीरें, बना उनकी शमशीरें। कर हर मैदान फतेह ओ बंदिया, कर हर मैदान फतेह। घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला। तेरे जुनू के आगे अंबर पनाहें मांगे, कर डाले तू जो फैसला।
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह।
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह।
इन गर्दिशों के बादलों पे चढ़ के, वक्त का गिरेबां पकड़ के, पूछना है जीत का पता, जीत का पता।
इन मुट्ठियों में चांद तारे भर के, आसमां की हद से गुजर के, हो जा तू भीड़ से जुदा, भीड़ से जुदा, भीड़ से जुदा। कहने को जर्रा है तू, लोहे का छर्रा है तू, टूटी शमशीरों से ही हो।
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह।
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, ओ बंदिया, हर मैदान फतेह। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह। तेरी कोशिशें ही कामयाब होंगी, जब तेरी ये जिद आग होगी, फूंक देंगी ना उम्मीदियां ना उम्मीदियां। तेरे पीछे पीछे रास्ते ये चल के, बाहों के निशानों में ढल के, ढूंढ लेंगे अपना आशियां, अपना आशियां, अपना आशियां। लम्हों से आंख मिला के रख दे जी जान लड़ा के, टूटी शमशीरों से ही हो। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया हर मैदान फतेह।
कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह।
तोच आज सोन्याचा दिवस. या राज्यघटनेने तुम्हा आम्हाला काय दिलंय? तर या राज्यघटनेने जे आपल्याला सार्वभौमत्व दिलं आहे, या सार्वभौमत्वाची रक्षण करण्याची जबाबदारी केंद्र शासनाने भारतीय सैनिकांना दिलेली आहे. अर्थात ती आपली सुद्धा आहे. आपल्या प्राणांची बाजी लावून, आपलं घरदार सोडून, सुख ऐश्वर भोग विलास सोडून, आपली संपूर्ण जवानी सोडून, आपले बायका मुले आई वडील हे सर्व कुटुंब सोडून हे जवान तुम्हा आम्हाला सुरक्षित जीवन मिळावं म्हणून या सर्वांचा त्याग करून काळजावर दगड ठेवून देशाच्या सीमेवर तैनात असतात. आज आपल्या गावचे भूमिपुत्र सुभेदार निवृत्ती रघुनाथ दारवंटे यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव व कृतज्ञता सोहळा, सेवा गौरव सोहळा आपण गावच्या वतीनं आपण सर्वांच्या थोरा मोठ्यांच्या साक्षीनं, संपूर्ण गावाच्या साक्षीने पार पाडत आहोत. निवृत्ती अण्णा दारवंटे हे बाभुळतेल गावातील, म्हणजे आपल्या या गावातील भारतीय सैन्य दलात जाणारे पहिले व्यक्तिमत्व. त्यामुळे मी सर्वांना विनंती करते, जोरदार टाळ्यांनी आपण अगोदर त्यांचं कौतुक करूया. धन्यवाद. या शाळेत त्यांचं प्राथमिक शिक्षण झालंय. तुम्ही ज्या शाळेत शिकता मित्रांनो, या शाळेत निवृत्ती अण्णा सुद्धा शिकलेले आहेत. त्यांचा या शाळेत अनेक वर्ष भारताचा राष्ट्रध्वज फडकावण्याचं भाग्य त्यांच्या वाट्याला आलं आणि याच त्यांच्या शाळेत त्यांचा सेवा गौरव व कृतज्ञता सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने पार पडत आहे. निवृत्ती अण्णा दारवंटे यांच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगते. हे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भारतीय सैन्य दलात भरती झाले आणि ट्रेनिंग नंतर व त्यांची पहिली पोस्टिंग देहराडून उत्तराखंड येथे झाली, बर्फाच्या प्रदेशात. त्यानंतर कारगिल येथे त्यांनी पोस्टिंग त्यांना पोस्टिंग मिळाली. पाकिस्तानने केलेली घुसखोरी आणि प्रचंड प्रमाणात सुरू असलेलं युद्ध, तोफांचा मारा, हँडबॉम्ब, मशीन गन या युद्धात आपल्या गावचा जवान प्राणपणाने लढत होता. त्यावेळी दुश्मनांचे हल्ले परतून लावत होता. येणारी प्रत्येक गोळी जीव घेण्यासाठी येत होती, परंतु आपल्या जीवाचा विचार न करता आपल्या आई वडिलांचा, बायको, मुलं, बाळ यांचा कुणाचाही विचार न करता बाभुळतेल गावचे हे सुपुत्र देशासाठी प्राणपणाने लढत होते, तेही फक्त तुमच्या आमच्यासाठी. आणि शेवटी या सर्व जवानांनी विजय खेचून आणलाच आणि सियाचीन मध्ये भारतीय तिरंगा अभिमानाने फडकला. या सर्व गोष्टींचा आम्हा सर्व भारतीयांना व बाभुळतेल वासियांना खरंच अभिमान आहे. कारगिल युद्ध समाप्तीनंतर पुन्हा जम्मू काश्मीरला पोस्टिंग, अतिशय तणावाची परिस्थिती होती त्या काळात. हा भाग तेथून आसाममध्ये, त्यानंतर गोवा, तिथेही चार वर्षांना होते, तेथून झारखंड, पुन्हा जम्मू काश्मीर, पुन्हा जोधपूर राजस्थान, तेथून पुन्हा जम्मू काश्मीर व शेवटची पोस्टिंग सुद्धा लेह लडाखमध्ये, म्हणजे उत्तर भारतातच अण्णांचं कार्य सुरू होतं. म्हणजे भारत मातेच्या या वीर जवानाने एकूण अठ्ठावीस वर्षाच्या सर्व्हिस पैकी सोळा वर्ष सर्व्हिस कुठे गेली? हिमालय, जो की बर्फाचा प्रदेश आहे. इथे आपण थोड्याशा थंडीने कुडकुडतोय.
आणि युद्धाच्या जागेवर केली. अशा या वीर जवानांचे स्वागत करणे अर्थात आपले कर्तव्य आहे. त्यांचा सेवापूर्तीचा गौरव करणे, त्यांची कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळेच हा सोहळा आपण आयोजित केलेला आहे ग्रामस्थांनी तसेच शाळेतर्फे. म्हणून मी सुभेदार निवृत्ती रघुनाथ दारवंटे यांचा सहपत्नीक व सहकुटुंब सत्कार करण्यासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावातील सर्व मान्यवरांना निवृत्ती अण्णा दारवंटे यांचा कृतज्ञता सोहळा, सेवा गौरव, सेवापूर्ती सत्कार करण्यासाठी आमंत्रित करते.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला.
सत्कार करावा.
रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोला.